नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य डोंगरे bhannat info YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. गणपती बाप्पांचं आगमन थोड्या दिवसांवर येऊन थांबलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी डेकोरेशनचं साहित्य असू दे किंवा सजावटीचे आरास सजावटीची सगळी माहिती आपण देतोय. तर याच प्रवासामध्ये आज मी आलेलो आहे जुना बुधवार पेठ या ठिकाणी. इकडून CPR चौककडून आपल्या पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या रोडवर आज मी उभारलेलो आहे. अमेझिंग बाप्पा तुम्हाला आज दाखवणार आहे मी. डांगे गल्लीच्या समोर रॉयल मेडिकल आहे, त्याच्या समोरच या ठिकाणी आज आपण जातोय आणि इथं छान छान मूर्ती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला तुम्हाला दाखवतो. लाईट पण आलेली आहे आणि खूप छान मूर्ती या ठिकाणी आहेत. चला बघू शकता, भगवान शंकरांच्या रूपातील ही मूर्ती, ही सुद्धा खूप सुंदर मूर्ती आहे आणि त्याला जो धोतर निसवलेला आहे ते सुद्धा कापडाचं आहे आणि या मूर्तीबरोबरच आहे. या ठिकाणी सुद्धा खूप छान एक मूर्ती दिसते, त्याला पांढरा असा धोतर शेला आहे. लालबागच्या रूपातील एक छोटीशी मूर्ती तुम्ही बघू शकता. लालबागचा खूप मोठा असतो, त्याची एक प्रतिकृती आहे आणि त्याला पिवळं छान असं धोतर निसवलेलं आहे.
नमस्कार, मी वैभव वसंतराव लाड, तुमचं अमेझिंग बाप्पा या गणेश मूर्त्यांच्या दालनांमध्ये सहर्ष स्वागत आहे. मागील 9 वर्षापासून आपण हा व्यवसाय करतोय. ज्यावेळी हा व्यवसाय चालू केला होता त्यावेळी 26 मूर्त्यांपासून हा फक्त मूर्त्यांचा व्यवसाय चालू केला होता. आता जवळजवळ 150 ते 200 मूर्त्या इथं आपल्यासाठी पाहण्यासाठी आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
कुठून आणताय आपण?
ह्या मूर्त्या आपल्या मुंबईवरून येतात. मुंबईमध्ये पेन, जोहा, तांबडशेत ही जी काही गणपतीसाठी जी फेमस गाव आहेत तिथून या मूर्त्या येतात आपल्या इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेनमधून मिळणाऱ्या मूर्त्या संपूर्ण जगभरामध्ये फेमस आहेत. या मूर्त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे या मूर्त्यांचे असणारे डोळ्यांची आखणी आणि बॉडीचा कलर या संपूर्ण जगामध्ये आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाहीत.
ओके,
अशा पद्धतीचे या मूर्त्या आहेत. आपल्या जशा माणसाचे सुद्धा बॉडीचे टोन जसे ज्या पद्धतीने वेगवेगळे असतात तसे सुद्धा देवांचे टोन म्हणजे गणपतींचे बॉडीचे टोन वेगवेगळे देण्याचे प्रयत्न तिथले लोक करत असतात. जर आता तुम्ही पाहिलात तर या मूर्त्यांचे सुद्धा डोळ्यांची जर आखणी म्हणलात तर आपले सुद्धा जसे डोळ्यांचे टोन वेगवेगळे असतात तसे या पद्धतींचे या मूर्त्यांचे आता थोडेसे स्काय ब्ल्यू कलरमध्ये दाखवलेले आहेत, याचे स्काय ब्ल्यू मध्ये आहेत, याचे ब्राउनिश शेडमध्ये दाखवलेले आहेत.
ओके.
स्वामींची मूर्ती, स्वामींचा जिवंतपणा अनुभवण्यासाठी एकदा या दालनाला नक्की भेट द्या. याच्यामध्ये स्वामींची बसण्याची बैठक आणि त्यांची जी पोज आहे, ब्रह्मांड धरण्याचे सुद्धा एक त्यांची जी पद्धत आहे ती तुम्हाला अत्यंत जिवंतपणे भावूक करणारी आहे. त्याच्यावरती जे रुद्राक्ष वगैरे हे जे लावलेले आहेत हे संपूर्णपणे ओरिजिनल आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं ती मूर्ती असते ज्यावेळी कच्ची असते त्यावेळी याच्यावरती ते रुद्राक्ष असतात. ते ज्यावेळी कच्ची मूर्ती असते ती पूर्णपणे तासून ह्या लेवलला घेऊन कच्ची मूर्ती असताना त्याच्यानंतरनं कलर काम वगैरे झाल्यानंतरनं जिवंतपणा आणण्यासाठी हे जे रुद्राक्ष त्याच्यावरती ठेवलेले आहेत हे ओरिजिनल आहेत.
ओरिजिनल आहे.
त्यांच्या जसे स्वामींच्या गळ्यात वगैरे माळा असायच्या त्या पद्धतीने त्यांच्यावरती पूर्ण त्यांच्या डोळ्यांची जर तुम्ही आखणी बघितलात तर प्रसन्नता वाटणार तुम्हाला. अशा पद्धतीची ही मूर्ती आहे.
काय साधारण रेंज असते?
जर अशा मधल्या जर मूर्त्या असल्या तर यांची रेंज 4000 पासून पुढे आहे.
ओके.
जर या पद्धतीच्या मूर्त्या असल्या, या प्लेन मूर्त्यांमध्ये येतात, यांच्यावर जास्त पद्धतीचं कष्ट नाही, म्हणजे ही मोल्डमधून मूर्ती येते, डायरेक्ट पेंटिंग होते, एवढंच याचं काम आहे. पण अशा पद्धतीच्या मूर्त्या असल्या किंवा स्वामींच्या ज्या अशा पद्धतीच्या मूर्त्या असल्या तर यांच्यावर काम करण्याचं जे काय माणसं आहेत ती वाढली जातात, कसं वाढलं जाते, कला याच्यावरती वाढली जाते.
कसं
जसं की आता ही मूर्ती आपण बघताय, याला धोतर नेसवण्याची जी कला आहे या माणसाचं ह्यात काम वाढले. तशाच जर तुम्ही आणि जर काहीतरी वेगळं जर करण्याचा प्रयत्न जर त्यांनी केला असं जर म्हटला तर ही जी श्रीकृष्णाची मूर्ती आहे याला जे हे केस सुद्धा लावल्यात हे त्यांनी ओरिजिनल लावल्यात.
ओके.
त्याच्यानंतर हे जे डायमंड वर्क आहे याच्यावरती आपण साधा जर आपला मोबाईलचा जरी टॉर्च मारला तरी ते पूर्ण पद्धतीनं चकाकतात
बरोबर.
असं आहे. त्याला एवढंच नाही केलेलं त्यांनी तर हे सुद्धा केले, बासरी वगैरे सुद्धा ती त्याला तयार करून देतात आणि ती बासरी अशा पद्धतीने त्याला लावली जाते. ज्यावेळी गणपती आपण देतोय त्यावेळी ती पूर्ण त्यांना जॉईन करून देतोय, सेट करून देतोय. आता लहान ही जर अशी कृष्णाची वगैरे जर मूर्ती तुम्ही बघितलात तर ती 5000च्या रेंजला जाते, 5000 ते 5500.
काय काय किती रुपयाला ही? बर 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 बर.
आता हा लालबागचा राजा आहे, हा सुद्धा तिकडूनच आपण घेतलेली मूर्ती आहे. त्याचं सुद्धा धोतर नेसवण्याचं जे कसब आहे, जसं आपला ओरिजिनल लालबागचा राजा जसा असतोय त्या पद्धतीनंच त्यांनी हे धोतर नेसवण्याचं कसब ठेवले.
बरोबर.
ही चिंतामणी टाईपमध्ये एक मूर्ती येत्या, याचं सुद्धा त्यांनी धोतर पूर्ण कापडामध्ये अशा पद्धतीने सेट केले की ते कायमस्वरूपी असं वरतीच राहते, त्याचा तोरा खाली किंवा वरती पडलेला नाही आहे, असाच आहे. त्यानंतर ही सुद्धा मूर्ती प्रत्येकाचं कापड ते वेगवेगळ्या रूपात आणि वेगवेगळ्या पद्धतीने बांधणी करतात. याचं वेल्वेटचं कापड सुद्धा आपल्याला जर इथं पाहायला मिळणार. प्रत्येक मूर्तीला त्यांनी वेगळं घडवण्याचं काम केलेलं आहे. या मूर्तीचा चिंतामणी रूपात ही मूर्ती येत्या, ही सुद्धा एकदम वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, पोज वगैरे त्यांची.
मोतीवर.
मोती वर्क वगैरे सगळं हे केलेलं आहे. आता ह्या मूर्तीच्या ओढणीला सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारची झालर लावली आहे.
होय.
म्हणजे हे करण्याची जी पद्धत आहे हे एकदम जीव ओतून अक्षरशः ती माणसं वर्षभर काम करत असतात.
हम्म, हम्म, हम्म.
आता महादेवांची वगैरे ही जी मूर्ती आहे ह्या म्हणजे आपल्या घरात एक एक जण केदारनाथचं वगैरे शूट डेकोरेशन वगैरे करतात, आरस वगैरे करतात, त्यांच्यासाठी वगैरे ही आहे.
आरास आरास.
त्याच पद्धतीची ही सुद्धा अशी चिंतामणी टाईपच मूर्ती आहे. बघितल्यानंतरच प्रसन्नता वाटायला पाहिजे अशा पद्धतीच्या या मूर्त्या आपल्या इथं या दालनात मिळतात. प्रत्येक मूर्तीत काहीतरी वेगळं, पण घेणारा करणारा माणूस हा एकच आहे, पण त्या प्रत्येक मूर्तीचे जर तुम्ही बॉडी जर टोन बघितलात तर या मूर्तीचा बॉडी टोन वेगळा आहे, ह्या मूर्तीला त्यांनी पूर्ण तिरुपती दिलेला आहे.
हम्म, हम्म.
असं प्रत्येक मूर्तीमध्ये त्यांनी वेगवेगळे, ही कलाधिपती म्हणून या मूर्तीला संबोधलं जाते.
ही बघ, ही छान आहे. नाव आहे का? हं, हं.
एक एकदा एकदंत सुद्धा म्हटले जातात.
बर बर बर.
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आरामदायी, म्हणजे निवांत शांत असा बसलेला, बघितल्यानंतरच प्रसन्न असं वाटते. काही जण सावकार पण म्हणतात, सावकार बाप्पा सुद्धा असं संबोधलं जाते.
हम्म, हम्म. हा हा
अशा वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत त्या ह्या मूर्तीची सुद्धा. याला सुद्धा त्यांनी हे जे मणी वगैरे लावलेले आहेत ते एवढं छान पद्धतीने केले की हे वरच्यावर लावून इथं सेट केलेलं आहे.
हा.
आणि हे धोतर आहे, हे त्यांनी वरच्यावर त्यांनी त्याची म्हणजे फेटा ही फक्त पद्धत होती आधी, त्याच्यानंतर ना जशा जशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पगड्या वगैरे असायला लागल्या त्या पद्धतीचं त्यांनी त्याला काम केलेलं आहे.
हम्म, हम्म. मस्त.
होय, ही जी मूर्ती आहे ही महादेवांच्याच रूपातली आहे. हे मॉडेल आपल्याला कोल्हापुरात शक्यतो कुठं बघायला नाही भेटणार.
ओके.
जे मुंबईवरून आणणारा पीस आहे त्यामध्येच ही तुम्हाला मॉडेल बघायला भेटणार. अशा पद्धतीची ही मूर्ती आहे. आता ह्या मूर्तीला सुद्धा त्यांनी कमळावर बसलेला विष्णू अवतारा टाईप ही एक मूर्ती आहे. त्यांनी हे हात जो दिलेला आहे त्याला सुद्धा एक अशी वेगळी गदा त्यांनी इथं दिली आहे, जेणेकरून त्याचं रूप आणि सौंदर्य जास्त पद्धतीने खुलून उठेल असं. अशा पद्धतीच्या या मूर्ती आहेत.
ते काय?
त्यामुळं लवकरात लवकर दालनाला भेट द्या. बऱ्यापैकी 50% वरती मूर्त्या बुकिंग झालेल्या आहेत. आणि ही विठ्ठल अवतारातली मूर्ती आहे. विठ्ठल अवतारातली ही मूर्ती असून त्याला पूर्ण धोतर आणि शाल एकच रंगाची करून त्याची जी पोज आहे ती विठ्ठल अवतारामध्येच केलेली आहे. अशा पद्धतीची ही मूर्ती आहे. या इकडच्या ज्या सर्व आहेत त्या आता बुकिंग झालेल्या आहेत मूर्त्या.
ओके. मोबाईल नंबर आणि
9595671919, जुना बुधवार पेठ मेन रोड, डांगे गल्ली रिक्षा स्टॉपच्या समोर आपलं हे दालन आहे. मागच्या वर्षी आपण भारत मंदिरला केलं होतं. बऱ्याच लोकांना त्याची कल्पना नाही आहे की आपण आता तिथं अवेलेबल नाही आहे. ते आता आपण इथं दुकान आपलं चालू केलं आहे, त्यामुळे इथं एकदा अवश्य भेट द्या. ही आत्ता जी मूर्ती तुम्ही बघताय तर ह्या मूर्तीला त्यांनी फेटा, धोतर आणि आतला जो सदरा आहे हा पूर्णपणे वेगळ्या पद्धतीनं सजवण्याचा प्रयत्न केला.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
Morya मोरया.